नमस्कार. Jeewan Sadhana या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. आपल्या प्राचीन आणि पवित्र अशा हिंदू धर्मात अनेक रहस्य दडली आहेत. या रहस्यांना कुठेही सीमा नाही, पण या शक्तीचा अभ्यास करून, ही शक्ती प्राप्त करून आपले आयुष्य सुखी कसं बनवायचं हे सर्वस्वी आपल्यावर अवलंबून असते. आपल्या या चॅनलच्या माध्यमातून मी याच तंत्र आणि मंत्राची माहिती देण्याचा प्रयत्न करत असतो. बघा, बऱ्याचदा असं पाहायला मिळतं, आपण नोकरी प्रामाणिकपणे करतो, दिवस रात्र परिश्रम करून धंदा करतो, दुकान चालवतो, पण कधीकधी लाभ होण्याऐवजी आपली हानीच होते, ज्यामुळे आयुष्यात फक्त दुःखच पदरी येतं. दुःख, वेदना, चटके जीवाला ज्याला मिळतात त्यालाच हे समजू शकतं. आर्थिक परिस्थिती बिघडणं, नोकरी धंद्यात अपयश येणं याची कारणं काहीही असू शकतात. त्यासाठी मागील व्हिडिओंमध्ये मी जे सांगितलं होतं ते सर्व मार्ग तुम्हाला करावे लागतील आणि त्या सर्व व्हिडिओंची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये खाली देतो आणि वर आय बटनामध्ये सुद्धा लिंक तुम्हाला मी देत आहे. कारण ते मार्ग केल्याशिवाय तुमचा जो काही अडचणींचा जो मार्ग आहे तो थांबणार नाही. कारण ते सर्व मार्ग केल्याशिवाय तुमचा त्रास काही थांबणार नाही. तुम्हाला तुमच्या घरातून पूर्णपणे जर त्या करणी बाधेला नष्ट करायचं असेल तर ते सगळे मार्ग करावे लागतील, त्याच्याशिवाय दुसरा पर्याय नाही. कारण रोगाचं निदान झाल्यावर त्याच्यावर औषध देता येतं. लक्षात घ्या, असं कुठलंही औषध नाही की जे निदान झाल्याशिवाय आपण घेऊ शकतो. जर कोणतंही औषध रोगावर दिलं तर त्या व्यक्तीचं कल्याण झालं म्हणून समजा, आणि मग त्याच्या घरी बाहेर माणसं जमतात. त्यामुळे आज ह्या व्हिडिओमध्ये मी असे काही मंत्र तुम्हाला देत आहे ज्यांचा उपयोग केलात तर निश्चितच तुमच्या आर्थिक परिस्थितीमध्ये बदल होईल. आपल्या बऱ्याच सबस्क्रायबरनी त्यांना आर्थिक अडचणींचा सामना करावा लागत आहे, पैसे घरात येत नाहीत याबद्दल कमेंटमध्ये मला विचारलं होतं. आता आजच्या काळात फक्त इनोसंट आणि चांगलं असून चालत नाही, तर जगण्यासाठी पुरेसा पैसा देखील जवळ असावा लागतो. तेव्हा त्या पुरेशा पैशाचा संचय आपण करून ठेवा. या उपायांनी तुम्हाला पैसा मिळेल, पण पैसा हातात आला आणि जर तुम्ही तो राखून ठेवला नाहीत तर नियतीसुद्धा आपल्याला कधीही मदत करणार नाही, हे लक्षात घ्या. तेव्हा ही गोष्ट व्यवस्थित लक्षात ठेवूनच मी आता जो मार्ग तुम्हाला सांगतोय त्याच्यावर मार्गावर तुम्ही वाटचाल करावी. आता उपाय क्रमांक 1 बघा, लक्ष देऊन ऐका.
ओम श्रीम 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 परमाम सिद्धी श्रीम श्रीम श्रीम. कार्यक्रम काय करायचा आहे? हा जो मंत्र आता तुम्हाला मी सांगितला, या मंत्राच्या सिद्धीसाठी प्रदोष उपवास करावा. प्रदोषच्या दिवशी स्नान करून पहाटे लवकर उठून स्नान करून तुम्ही उपवास करावा. आता प्रदोषाचे अनेक प्रकार आहेत. कोणताही प्रदोष तुम्ही करावा किंवा महिन्याभरात जेवढे प्रदोष येतात तेवढे सर्व प्रदोष तुम्ही एका ओळीने धरावे. लक्षात घ्या, प्रदोषाचा उपवास दिवसभर फक्त फळं खाऊनच तुम्हाला करायचा आहे. कोणत्याही प्रकारच्या अन्नाला, साबुदाणा म्हणा, भगर म्हणा, इतर कुठल्याही अन्नाला किंवा मिठाला स्पर्श देखील करू नये. आता तिन्ही सांजेला तुम्हाला माहिती आहे ती वेळ कुठली आहे, त्या वेळेला प्रदोषाची पूजा करत असताना काय करायचं आहे, तर जो मंत्र मी आता मगाशी सांगितला तो मंत्र तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल, त्याची तुम्ही काळजी करू नका. सगळे मंत्र मी डिस्क्रिप्शनमध्ये देतोय, पण पहिले व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका. 108 मण्यांची रुद्राक्षाची माळ वापरून 3 माळ या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. आता तुम्हाला प्रश्न असा पण पडू शकतो की बाबा माळ कुठल्या प्रकारची असावी, एकदम छोटी असावी, मोठी असावी. तो प्रश्न सर्वस्वी मी तुमच्यावर सोपवतो. आता तुम्हाला एकदम छोटी माळ वापरायची आहे तुम्ही वापरू शकता, मध्यम आकाराची माळ वापरू शकता, पाचमुखी माळ तुम्ही वापरावी हे मात्र तुम्हाला मला इथं सुचवायचं आहे. आणि ह्या 108 मण्यांच्या रुद्राक्षाच्या माळीनेच 3 माळ या मंत्राचा तुम्ही जप करा. जप झाल्यानंतर काय करायचं आहे बघा, अगरचं फूल, तगरचं फूल, केशर, लाल चंदन, श्वेतचंदन, देवदारू, कापूर आणि असगंध याचं फूल ही सर्व सामग्री तुपामध्ये मिसळायची आणि जो मंत्र मी सांगितला त्या मंत्राने 108 वेळा हवन करायचं आहे. हा जो संपूर्ण प्रयोग आहे हा प्रयोग 7 प्रदोष तरी तुम्हाला करावा लागेल. कुठल्याही प्रकारचा खंड पडू देऊ नका. जर खंड पडला तर मग त्याचं फळ हे फार लवकर मिळणार नाही. जर तुम्हाला लवकरात लवकर कायमस्वरूपी फळ हवं असेल, तुमची नोकरी, तुमचा धंदा त्याच्यामध्ये बरकत जर हवी असेल तर अशा वेळेला तुम्हाला हा प्रयोग 7 प्रदोष तरी करावा लागेल. अशा पद्धतीनं प्रदोष व्रत केल्यास तुम्हाला जलद गतीनं फळ प्राप्त होईल. 7पेक्षा अधिक प्रदोष व्रतसुद्धा अशा पद्धतीनं तुम्ही कार्यक्रम करू शकता.
या उपायाने जर तुमच्या घरात किंवा तुमच्या दुकानाच्या शेजारी आजूबाजूला कोणी काही धान्य पुरलेलं असेल, वस्तू सोडलेली असेल किंवा काहीही भूतबाधा प्रेतबाधा जर लावलेली असेल मागे तर ते निघून जाईल. महादेवांची कृपा सदैव तुमच्यावर राहील आणि तुमच्या धंद्यामध्ये वाढ होईल, तुमच्या दुकानात जास्तीत जास्त विक्री होईल. लक्षात घ्या, पण विश्वास ठेवून शुद्ध अंतकरणानं जर हे केलं तरच आपल्याला फळ मिळणार. 1% सुद्धा जर संशय तुमच्या मनात आला असेल तर ह्या उपायांच्या मागं लागू नका, ही माझी तुम्हाला विनंती. बाकी तुम्ही हा उपाय करा असं पण मी म्हणणार नाही, करू नका असं पण मी म्हणणार नाही. पण ज्यांना खरंच आर्थिक अडचणींचा सामना करावा लागतोय, ज्यांना दोन वेळचं अन्नसुद्धा मिळत नाही, त्यांच्यापर्यंत जर हा व्हिडिओ पोचला तर माझ्या ह्या व्हिडिओचं चीज झालं असं मी समजेन. आता दुसरा उपाय तुम्हाला मी सांगतो. तुमचं दुकान जर व्यवस्थित चालत नसेल तर अतिशीघ्रपणे हा उपाय तुम्ही प्राथमिक उपचार जसं आपण करतो, एखाद्याला लागलं किंवा एखादा पडला किंवा आजारी झाला तर सगळ्यात प्राथमिक उपचार जे करतो त्यासाठी तशाच पद्धतीचा हा प्राथमिक उपचार तुम्ही तुमच्या ठिकाणी तिथं करावा. आता करायचं काय आहे बघा, रविवारी पहाटे लवकर उठायचं, स्नान करायचं आणि हातामध्ये काळी उडीद घेऊन, आता तुम्ही कुठल्याही हातात काळी उडीद घ्या, ते उडीद घेऊन जो मंत्र तुम्हाला मी आता डिस्क्रिप्शनमध्ये देतोय किंवा स्क्रीनवर सुद्धा तुम्हाला तो मंत्र दिसेल, तो मंत्र तुम्ही 21 वेळा म्हणायचा आहे. आता तो मंत्र मोठ्याने म्हणायचा की मनातल्या मनात म्हणायचा हे सर्वस्वी तुमच्यावर आहे, कारण असे सुद्धा प्रश्न येतात. त्यामुळे तो मंत्र तुम्ही मनातल्या मनात म्हणा किंवा तुमच्या बाजूला आवाजाचं आवरण तयार झालं पाहिजे अशा पद्धतीनं म्हणा, हे मी तुमच्यावर सोपवतो. आता हे 21 वेळा उरकल्यानंतर दुकानामध्ये सर्वत्र ते काळे उडीद तुम्ही फेकून द्या आणि त्याच्यानंतर लक्ष्मी मातेचं दर्शन घ्या, तुमच्या कुळदेवतेचं दर्शन घ्या, ग्रामदेवतेची आठवण करा आणि तुमच्या दुकानाच्या गादीवर तुम्ही बसा. काय फरक पडतोय हे मला तुम्ही नंतर कमेंटमध्ये सांगा. आता तिसरा उपाय ऐकून घ्या. दुकान ज्या वेळेला तुम्ही उघडता, दुकान उघडल्यानंतर साफसफाई केल्यानंतर लक्ष्मी मातेचा फोटो तुमच्या दुकानात तुमच्या गादी शेजारी अवश्य असावा. तुमच्या दुकानाच्या प्रवेशद्वाराजवळ एका बाजूला लक्ष्मी मातेचा फोटो किंवा मूर्ती तुमच्या दुकानात लावा आणि त्या फोटोसमोर मूर्तीसमोर शांतपणे बसून कुठलाही इतर विचार न करता, म्हणजे दुकान साफसफाई केल्यानंतर जो मंत्र तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतोय, 3 क्रमांक तिसऱ्या नंबरचा मंत्र जो तुम्हाला देतोय, ओम श्री शुक्ला महाशुक्ले, तो मंत्र 108 वेळा तुम्ही जपायचा आहे. आणि त्याच्यानंतर तुम्ही दुकान उघडा आणि तुम्ही तिथं गादीवर बसा. काय फरक पडतोय, लक्ष्मीत किती वाढ होते, आर्थिक वृद्धी किती होते, हे तुम्ही मला आनंदानंतर सांगा. एक सूचना तुम्हाला इथं मला द्यावीशी वाटते. आता हे सगळं विश्वास ठेवून जर तुम्ही केलात तर लाभ होईल, पण आर्थिक परिस्थितीत बदल झाल्यावर धनाचा संचय करावा. आणि आपण एवढं कमवतोय, आपण कष्ट म्हणून कमवतोय, असा कुठल्याही प्रकारचा अहंकार मनात येऊ देऊ नये. आपण सदैव त्या परमेश्वराचं ऋणी राहावं, आभार मानावेत, कारण तेच आपल्याला वाचवणारे आहेत. तेव्हा त्यांची जर साथ असेल तर घरात अन्न धान्याची आणि लक्ष्मीची कधीही कमी पडणार नाही, हे लक्षात घ्या. ज्यांना हे कळालं त्यांनी सर्व काही मिळवलं. बघा, आजचा हा विषय जर तुम्हाला समजला असेल तर आपल्या ह्या व्हिडिओला लाईक करण्यात काहीच हरकत नाही. आणि तुम्ही ज्यांना ओळखता, ज्यांना तुमची काळजी वाटते, अशा लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, ही माझी तुम्हाला विनंती आहे. आता हा व्हिडिओ जास्तीत जास्त साधकांपर्यंत, लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम मी तुमच्यावर सोपवतो. आणि असेच मार्गदर्शन मिळविण्याकरिता आपल्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. मी माने गुरुजी अशीच महत्त्वाची माहिती घेऊन पुढील व्हिडिओमध्ये तुमच्या समोर प्रकट होईन. आता आज्ञा द्या. इति श्री गुरु दत्तात्रेय प्रणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. Stop recording. मी सांगितलेली माहिती जर तुम्हाला ज्ञानवर्धक आणि महत्त्वपूर्ण वाटत असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन आयकॉनला देखील एनेबल करा. आणि आपले जे मत असेल ते कमेंटच्या माध्यमातून मला नक्की कळवा. श्री गुरुदेव दत्त.